ए पोरा, इकडे ये जरा, मला घाई आहे, लवकर लगेच ये.
अगं आई, काय झालं? कशाला आरडाओरडा करतेस?
मी मंदिरात जाऊन येत आहे.
अगं मग तुझी सून तुझ्या बाजूला आहे, तिलाच सांग आणि जा.
तू माझा पोरगा आहेस, मी तुलाच सांगणार. बाकीच्यांशी काय मला समान नाही.
अहो, इकडे या जरा, लवकर या, मला जायचं आहे. येत आहे की नाही, की मी जाऊ?
काय झालं नेहा? कशाला बोंबाबोंब लावले?
मी मार्केटला जाऊन येते.
अगं मग तुझी सासू तुझ्या बाजूला आहे, तिला सांग. सगळं मलाच सांगायला पाहिजे?
तुम्ही माझे पती आहात, मी तुम्हालाच सांगणार. बाकीच्यांशी काय मला लेणं देणं नाही.
तुमच्या दोघींचं काय करायचं तेच मला समजत नाही.